भवंता ब्रुवंतु असं म्हटलं. आम्ही म्हटलं फलसमृद्धी असतो म्हणजे काय, ह्या ज्या कर्माचं पूजन जे केलेलं आहे म्हणजे इथे गणपती पूजन आणि इथे पुण्यावाचन, ह्याचं जे कर्माचं फळ आहे ते मी तुमच्या नावावर करत आहे असं मी तुम्हाला सांगितलं. पुण्यावाचन फलसमृद्धी असतो. हा पहिला भाग झाल्यानंतर आपण जे इथे केलं ह्याला म्हणतात मातृका पूजन. मातृका पूजन म्हणजे कळत आणि नकळत होणाऱ्या पापांचं निरसन व्हावं म्हणून आई समान असलेल्या देवतांचं इथे आपण पूजन केलं. ह्याच्यामध्ये चार देव आहेत, विनायक, गणपती, क्षेत्रपाल, वास्तुशास्त्री. बाकीच्या सगळ्या देवी आहेत. त्याच्यामध्ये 16वी तुम्हाला तुमची बहिणी भवानी त्यांचं पूजन का केलं तर कळत असणारा पाप कुठलं, इकडनं मुंगी चाललेली आहे, तिला जन्म आपण दिला का नाही, पण तिला आपण मारलं, हे देवाकडे झालं पाप. बरोबर आहे. हे कळत असणारं पाप हे नको. तर आता आपण ह्या देवतांच्या नावाने इथे हवन करणार, तर ते समीर आणले आहेत, लाकडं आणले आहेत, ती आणले, ह्याच्यामध्ये किडा मुंगी असेल, हे तुम्हाला किंवा मला माहिती नाही. त्याचं आपल्या कर्मासाठी आपण त्या अग्नीमध्ये दहन करणं हे नकळत असणारं पाप आहे. ह्याचं सगळ्याचं निरसन व्हावं आणि उत्तमाचं आपल्याला फळ प्राप्त व्हावं म्हणून आई समान असलेल्या मातृका देवतांचं आपण इथे पूजन केलं, ते त्यांची प्रार्थना केली की आमच्याकडून जे कर्म होईल त्याच्यातून आम्हाला उत्तमाचं फळ प्राप्त व्हावं, कुठल्याही प्रकारचा दोष लागू नये म्हणून आम्ही तुमचं पूजन करत आहोत. ते पूजन स्वीकारून आम्हाला आशीर्वाद द्या. बरोबर आहे. म्हणजे गणेश पूजन, पुण्यावाचन, मातृका पूजन पहिला भाग झाल्यानंतर आता जे शेवटला दुर्वा दिलेला ना हातात, ते कशासाठी, तर नांदी श्राद्ध म्हणून एक विधी असतो. म्हणजे नांदी म्हणजे काय, तर मंगल कार्यात केलं जाणारं श्राद्ध, त्याच्यात पेंड्याचं काम नसतं. गेलेल्या पितरांसाठी गंध फुल सोडणं, सुके पैसे सोडणं, पाणी सोडणं, ऐकलं का? म्हणजे थोडक्यात त्या गेलेल्या पितरांची पूजा करायची असते. प्रॅक्टिकली शक्य नाही, म्हणजे आई वडील आपले आहेत म्हणून ते केलं नाही, फक्त गेलेल्यांची आठवण केली आपण की ते सूक्ष्म रूपामध्ये फिरत असतात. ते म्हणतात की ह्यांच्याकडे आज मंत्रांचा आवाज येतोय किंवा देवतांची मांडणी केलेली आहे, म्हणजे मंगल कार्य काहीतरी घरात चाललेलं आहे, तर आमची आठवण केलेली आहे का, तर आम्ही केलेली आहे. जसं आपण देवांची पहिली आठवण केली आणि कार्याला आरंभ केला, तसं कार्य झाल्यानंतर पितरांची आठवण केली, त्यांचे आशीर्वाद आपण घेतले आणि त्याला सांगितलं की तुमचं आम्ही स्मरण केलेलं आहे, आम्हाला आशीर्वाद द्या आणि कायमस्वरूपी आमच्या पाठीशी राहा. बरोबर आहे. हे तुमच्याकडून झालेलं कर्म आणि तुम्ही मगाशी आम्हाला दिलीत ना प्रत्येकाला ही अथॉरिटी म्हणजे काय, थोडक्यात सांगायचं आत्ताच्या भाषेत तर वकीलपत्र म्हणजे काय, तुम्ही ह्या ह्या सगळ्या देवतांची स्थापना आम्हाला तुम्ही करून द्या, कारण आम्ही तुम्हाला बोलवलेलं आहे, आम्हाला ह्याच्यातलं काही माहिती नाही. इथे जे मांडलेलं आहे ह्या साईडला उभा राहून बघितलं तरी चालेल.
हो, वस्त्र
पाय मोकळे होतील जरा.
1 2 4
तुझी दृष्ट आहे का तिकडे?
11.
हे बघ. इथे जो कलश मांडलाय पहिला त्याला म्हणतात गोप्रसव. म्हणजे काय, मगाशी सांगितलं ना, गायीपासून जन्म आणि त्याची गोप्रसवची शांती, म्हणून तो त्या देवता तिकडे त्याचे नवग्रह मांडले, 9 सुपाऱ्या इकडे समोर गोल अशा. इथे मांडले ते विष्टीकरण. विष्टीकरण म्हणजे तेच तुमची जी शांती आहे ती गोप्रसव मुख शांत, म्हणजे गोप्रसव मुख शांत तिकडे. ऐकलंस का? ते झाल्यानंतर इथे जो कलश म्हणलाय त्याला म्हणतात शनी, शनीची छंद. तिथे जो कलश म्हणलाय तो राहू आणि केतूसाठी त्या देवता. तिथे म्हणले ते 42 सुपाऱ्या म्हणजे नवग्रहांच्या, म्हणजे नवग्रहांच्या 9 सुपाऱ्या आणि त्याचा परिवार अशा मिळून 42 सुपाऱ्या, हे त्याचा ईशान्य कलश. इथे ज्या देवता मांडलेल्या आहेत ह्याच्यातलं मला काही माहिती नाही. तुम्ही आलेला आहात तर मला जे गुरुजींनी ज्ञान दिलेलं आहे आणि आलेले सहकार्य ह्याच्यानुसार तुमचं काम उत्तमाचं मी करून देईन असं प्रतिवचन मी तुम्हाला दिलं. तेव्हा तुमच्याकडून मी अधिकार घेतला की ह्या कामाचं पत्र घेतलेलं आहे, तुम्हाला काम मी उत्तमाचं करून देईन. जसं देवांचे गुरु बृहस्पती आहेत तसं आजच्या दिवशी मी तुम्हाला गुरुस्थानी आहे, आलेल्या सहकार्यांसह मी तुम्हाला कर्म उत्तमाचं करून देईन असं प्रतिवचन दिलेलं आहे. सुपारी तुम्ही मला जी दिलेली आहे हे तुम्हाला शेवटला कर्म झाल्यानंतर फळ म्हणून देणार. ऐकलं का? आता तुम्ही बसू शकता. सगळं समजून सांगितलेलं आहे, काही लक्षात आलं नसेल तर विचारा.
पुरतो नैवेद्य संस्थाप्य.
हो, बाकीचं काढा सगळं. एक पिशवी तुम्हाला देतो निर्माल्यासाठी वेगळी. ठेवा ना, दोन दोन माहिती लागेल बाजूला, दोन दोन ठेवा. लक्षात आलं ना काय काय?
अवैधदेवताभ्यो नमः. आद्य
काय आहे?
नैवेद्यं गृह्यतां देव भक्तिं मे यशदां कुरु.